मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा उद्या नागपुरात होतोय. यासाठी संभाव्य मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस हे स्वतः फोन करणार आहेत. त्यामुळे आता कुणाकुणाला फोन जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांची नावे अंतिम करून ती मुख्यमंत्री फडणवीस यांना कळवलीत. तर अजित पवार यांनी देखील आपल्या मंत्र्यांची यादी फायनल करत मुख्यमंत्री फडणवीसांना सोपवली आहे. एकनाथ शिंदेकडे यंदा नगरविकास खाते कायम राहण्याची शक्यता आहे. गेल्या सरकारमध्ये अजित पवार गटाकडे असलेले सहकार खातेही भाजप यावेळी आपल्याकडे ठेवण्यासाठी आग्रही आहे. यावरून भाजप व पवार गटातही धुसफूस सुरू आहे. भाजपच्या हायकमांडने यावेळी तिन्ही पक्षांच्या मंत्रिपदांसाठी निकष ठरवून दिले. त्यामुळे शिंदेंच्या काही निकटवर्तीय मंत्र्यांची नावे कापली जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री उशिरा एकनाथ शिंदे यांनी सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसांशी चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे.